हॉटेलमध्ये पार्टी, मद्यप्राशन आणि हजारोंचं बिल. कसं केलं पेमेंट, कोणी केलं पेमेंट, ही सगळी माहिती आता समोर आली आहे. पुण्यात हिट अँड रनची घटना घडली. अल्पवयीन असलेल्या कार चालकाला ताब्यात घेत त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला. मात्र कार चालक हा अल्पवयीन असल्यामुळे कोर्टानं त्याला लगेच जामीनही दिला. दरम्यान या मुलाचे वडील विशाल अग्रवाल बेपत्ता होता, शोधाशोध सुरू होती. या घटनेचा तपास सुरू असतानाच आता माहिती समोर येते ती पबमधल्या खर्चाची. बड्या बापाच्या अल्पवयीन मुलानं अपघातापूर्वी पार्टीत 2 तासात मद्य आणि जेवणावर मित्रांसोबत 48,000 रुपये उडवल्याची माहिती त्यानंच पोलिसांना दिली आहे. अल्पवयीन मुलगा आणि त्याच्या मित्रांनी हॉटेल कोझी आणि हॉटेल ब्लॅकमध्ये मद्यप्राशन केलं. पोलिसांनी दोन्ही हॉटेलमधले CCTV footage तपासले आणि तेव्हा हे हॉटेलमधील बिल याच अल्पवयीन मुलानं ऑनलाईन दिल्याचं उघडकीस आलं. तर आता या अल्पवयीन मुलाचे वडील बिल्डर विशाल अग्रवाल याला देखील अटक करण्यात आली आहे. कोणास कळू नये म्हणून विशाल अग्रवाल छत्रपती संभाजीनगर इथल्या एका पडक्या हॉटेलमध्ये लपलेला. पोलिसांना ही खबर लागताच त्यांनी त्याच्या मुसक्या आवळल्या. रविवारी मध्यरात्री अपघात झाल्यानंतर बिल्डर विशाल अग्रवाल अटक होण्याच्या भीतीनं गायब झालेला. Pune पोलिसांनी तांत्रिक माहितीच्या आधारे अग्रवालचा छडा लावला आणि त्याला अटक करून पुण्यात आणलं. पोलिसांना चकवा देण्यास अग्रवालनं कार चालकांना दुसऱ्या हॉटेलमध्ये थांबवलं होतं. कोणत्याही परिस्थितीत अग्रवाल सुटता कामा नये असे आदेश Pune पोलीस आयुक्तांकडून छत्रपती संभाजीनगरच्या पोलिसांना देण्यात आले होते. अग्रवाल ताब्यात येईपर्यंत पोलीस आयुक्त अमितेश कुमार हे सतत पोलीस पथकांच्या संपर्कात होते. मध्यरात्री 1 ते 4 वाजेपर्यंत Pune पोलिसांनी छत्रपती संभाजीनगरच्या पोलिसांना सुमारे 60 कॉल केले. विशाल अग्रवालनं त्याचा फोन बंद करून ठेवलेला. चालक चत्रभुज डोळस आणि सहकारी राकेश पौडवाल हे मराठवाड्यातील असल्यानं त्यांनीच छत्रपती संभाजीनगरकडे जाण्याचं सुचवलं. Pune पोलिसांनी अग्रवालच्या जवळच्या लोकांचे फोन ट्रेस करायला सुरुवात केली आणि त्यावरून याचा छडा लागला. अग्रवालला त्याच्या लोकांमार्फत पोलीस कारवायांसंदर्भात माहिती मिळत होती. या घटनेनं आता पुण्यातच नाही तर देशभरातून प्रतिक्रिया उमटतायत. राहुल गांधी म्हणाले, बस चालक, साधा रिक्षा चालक यांच्याकडून अपघात झाला तर त्याला 10 वर्षाची शिक्षा होते, पण एका श्रीमंत बापाच्या पोरानं आलिशान गाडीनं दोघांना ठार केलं तर साधा निबंध लेखनाची शिक्षा देऊन सुटका होते कशी, असा सवाल खुद्द राहुल गांधींनी देखील उपस्थित केलाय. या घटनेनंतर खरं तर अनेक सवाल प्रत्येकाच्याच मनात निर्माण होत आहेत. तुम्हाला काय वाटतंय तेही कमेंटमध्ये लिहा. Bureau report, Lokmat.com.